स्वाती ताई आले त्या बघा राखी बांधायला. अनु बी बसले पेड खायचं शेजारी पप्पाच्या.
मग बहीण कोणाची आहे?
तुमचीच बहीण आहे, आम्ही म्हणतो का आमची बहीण आहे, आमची ननंद आहे.
मग काय म्हणायचं नाही मग वहिनी म्हणायचं,
ताई म्हणणार, ताई म्हणणार नंदाला ताईच
वहिनी म्हणायचं, वहिनी म्हणायचं.
बरं असू दे, असू दे.
म्हणते ती. आमच्या वहिनी मला ताईच म्हणते त्या.
ए नीट ओढ ग,
हा, आलते बघा राखी बांधायला. मग म्हणलं चला आता.
नीट जाम ओढ असा कोरो वाक
कळत त्यांना काय कळत नाही का कसा वाढायचा?
वाकड चुकली तर बघ
वर बारक दोन टिपकं कशाला ते
ते अंगठ्याचं लागले.
असं आहे का? चुकली का तू?
नाही नाही, थोडस हे झालं.
बघ आरसा आणणार पुरीनो, ए पुरीनो आरसा आणणार मला बघू द्या.
<laughs> झाला झाला व्यवस्थित झाला. तांदूळ चिटकवा त्याच्यावर. लय लांबडा करायचं नसतो ही गण. आण्यानं बी आमच्या तांदूळ चिटकवले तो का.
आण्या आण्याचं काय चाललंय?
आण्यानं कुणाचा फोन घेतला आणि माझा आहे ते ठेवत.
आणि आणि म्हणत असेल काय नेमकं चालू काय आहे?
पाटाव कशा पाय बसवते ती, ह्यांना पेड चारते ती, आम्हाला एक देते ती.
मग काय तर मित्रांनो आता ही पहिल्या राखी लय झाली त्या, आता अशा उलटे झाले जरा ग.
असू द्या असू द्या.
हा, फिरले त्या.
बहिणी माझ्या फिरली त्या करा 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 लय यांच्या पाया मुंग्या येऊस तर फिरती त्या जाग्या. एक किती एक दिवस समजून सांगितलं एका जागेला शांत बसत जावा मुंग्या मारूस तर तर राहते सारख्या वाकड्या तिकडे इकीच नाक नाक इकडं तर इकीच तोंड तिकडं, असली कंडिशन झाली.
आठवण करून देते त्या भावाला.
असं आहे काय?
हा,
बरं बरं बांध आता ही ब्रासलेट सारखं ह्याच्या मागं थांब.
सगळ्याच्या पुढे माझे.
सगळ्या पुढे तू शेवट आले म्हणून तुझ्या पुढे झाले का?
हा.
आणि सगळ्यात बारकी बहीण
हम्म. लेट झालं पण थेट
पण थेट आलं.
पण थेट झालं ते दोर तसलं लांबडे ठेवाय नाही तर
आलं. नाही तर.
गाठ
पूर्ण एकतर बांधा तर कापत्यात ना.
पुन्हा कापायचं असतं. लय फिट बांधणार हाताला.
बांध तसं तसं गाठी दे दे अजून गाठ्या काना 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 काना.
काय कुठे का बघते?
गोडा म्हणत असतं पप्पालाच बांधते, मला कशी काय बांधणार? लेकरांचं काय असतं यार.
बांधू बांधू त्यांना बी बांधू. हाय त्या राख्या माझ्याकडे गुडा. म्हणा तू आपली कागद खा.
बस झालं तर.
खा खा खागत नाही.
मग काय करते?
झाले का?
काय जा राखी झाली का? मग सांगायची कधी, मी हात अवघडून बसलो की.
बघा भावाचं किती प्रेम आहे बहिणीवर. हा सांगा, राखी बांधली तरी अजून बांधूनच पाहिजे.
मला वाटलं बांधायला राहिलं.
हा
पाच येतो काढलं का?
हा चालेल.
तुझी साडी ह्या वर्षीची,
बघा गिफ्ट घेतलं बघा.
ह्या वर्षी जरा थोडी ग
हा, गिफ्ट पशी काय नसते नाही, ते कसली भारी आहे की त्याच्यापेक्षा पण भारी आहे.
जरा साध्यात ना हाय व.
नाही भारी आहे की हो का.
थोडी हे आहे जरा काय म्हणते ती
नाही नाही, ल- लाखाला भारी झाली ही.
असू दे तुला प
हा, तसं काय नसतंय गिफ्टच तर काहीच नसतंय, राखीचं महत्व असतंय.
पैसे देतो तुला.
पैसे नको भाऊ, हीच लय मोठं गिफ्ट झालं असू द्या.
राहू द्या ओ भाऊ, राहू द्या.
अगं धर, अगं धर, मला नाही काय कमी, बहिणीला दिल्यानंतर कधी कमी पडत नाही.
आव राहू द्या व. राहू द्या, आता दिलं की एक कुठलं तर गिफ्ट दिल.
वर्षाला वर्षाला येत जा.
हम्म, तेच की गिफ्ट दिलं की.
या वर्षी बघा सणाला आली नाही, तुम्हाला सांगतो म्हणजे जरा तिला हा त्यामुळे ती आली नाही.
नाही हा प्रॉब्लेम होता ना, त्यामुळं आली नाही जरा. हा पण आली जरा उशिरा का होईना पण आली.
बाकी आली ती सगळी आलती, पण ही आली नव्हती. हिच्यावर पहिल्यापासून जीव आहे माझा.
ती आली नाही की कोटली वा
हा
ती हा
संभाजीनगरची.
जाया जाया तिच्याकडे आवर्जून जाया जाया.
तुम्ही जायचा वे.
बहिणीसाठी दहा वीस हजार खर्च झाला तर काय अडचण नाही, पण बहिणी ती बहिणीच असते त्या.
हा
बहिणी सुखात तर भाव आनंदी.
भाऊ पण तसाच लागतो खरंच. ह्या भावाचा एवढा बहिणींवर जीव आहे ना.
आणि बहिणी बहिणी पण तशाच लागते त्या जीव लावणाऱ्या.
हा हा तेवढं पण आहे, दोघाचा पण एक
हम्म.
खैर हाकला येणाऱ्या,
जीव. हा
मग काय,
हाकला येणाऱ्या बहिणी पाहिजे.
हा हिला कधी पण हाक मारू दे, कधी पण बोलू द्या, लगेच निघाली बघा.
पाहिजे ते. हा
पिशवी घेतली पोरगी घेतली निघाली.
नाही पण
त्यात त्यांचा मोठीपणा नाही व,
हम्म.
नाही नाही पण
त्यांच्या नवऱ्याचा मोठीपणा म्हणा.
ना
होय नवरा.
सोडतोय नवरा लगेच जाव जायचं.
नवऱ्याचा हाय ते हाय, पण हिच पण म्हणजे इच्छा फिरली पाहिजे ना.
आणि आमच्या आवाज स्वातीताई तुम्हाला तुमच्या भावासमोर सांगते, आमचं पण आहे की भाऊ, का आम्हाला बोलवत नाही तर काय मग?
हा हा बोलवत होतं का?
पण आमच्यात लावत नाही ती व.
हा होय भाऊ, लावत नाही का तो?
हा
एका दिवसात जायचं, पाच मिनिटात राखी बांधायची माघारी.
गाडीवर नेऊन गाडीवर नेऊन आणलंय त्यांना.
हा बघा, हा बघितलं की मी.
आणि तुम्हाला कसं म्हणतात?
आणि हिचा भाव त्या हिचा भाव त्या दिवशी जाणार होता.
हा
हो
कसा असते टोमन देणारी असते ती काय तर
असते.
दुसरं नाही तर का मला भाऊ?
त्या काय काय मग जा की मग, मी काय नको म्हणले का तुला?
दुसरं कुठलं भाऊ नाही तर का मला? हा
भावाची पण तेवढीच माया लागते.
ए गप्पा पोरानो, पोरांचं काय चाललंय
एक भाव आलाय की माझा इथं,
नुसतं बहिणी बहिणीनं आता बघा त्या दुसऱ्या बहिणीला अडचण आहे तर भाऊ त्यांच्याकडे जाणार आहे, तर मग बघा असा जीव लागतो.
मग काय? आता त्या संभाजीनगरची गेल्या वर्षी आलती, पण तिचं आता अडचण आहे, तिला इकडे यायला उलट्या गेले त्रास होते.
माझा बी भाव आला की इथं बीडवरनं आला.
म्हणतं आपण जावं ह्या वेळेस, मग काय होईल चार पाच हजार जळेल तुम्हाला सांगतो, दोन चार हजार असते, लांब आहे मस्त चार पाचशे किलोमीटर इथनं, पण त्यालाकडे पैशाकडे बघून चालते का, गेलं पाहिजे सणाला, आपण गेलं तर ती येतील, असंच आहे.
चालतंय की. हा असंच आहे. हा
मग बरं वाटलं ना?
हा भारी वाटलं आता तेच की.
राहच्या आजच्या दिवस राहता
नाही भाऊ आली की.
पण ह्या रक्षाबंधनला फटाफट झाली सगळ्यांची.
सगळं.
चुलत बहिणी एक दिवशी आली, कविता ताई एक दिवशी आली, तुम्ही एक दिवशी आला.
हा सगळ्या एका दिवशी, हा सगळ्या एका दिवशी आल्या नाही तर.
आता त्या बहिणीकडे एकदा जायचं सगळी.
सुरुवातीला बांधले मावस बहिणीने, त्यांच्या तिथं गेलो रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी,
हं.
हा
रविवारची बांधली
हा रविवारची तिथंच जाऊन बांधले दोघींनी, तिथं जाऊन आलो.
हा
नंतर पुन्हा डायरेक्ट सासरवाडीला.
तिथं माझ्या वहिनीनं बांधली.
गेल्या
हम्म पुन्हा हिच्या बहिणीनं, अजून
बहिणीनं वहिनीनं
हा बहिणीला.
वहिनीनं, म्हणजे माझी हिची वहिनी म्हणजे माझी बहीणच झाली ग.
बहीणच असती ना.
मग त्यांनी बांधली.
हा हम्म
पुन्हा कविता ताई आली, कविता ताईने बांधली. नाही नाही आकारी आहे ना, आकारी आमची चुलत बहीण, हम्म
आका आलते. ती आत्या होती माझी, ती लोक लागतो या.
तीच की. हा तिथं बांधली. पुन्हा आका आली आमची चुलत बहीण इथं, मग तिने बांधली. पुन्हा कविता बांधली, आता तू बांधली. आता शेवटची संभाजीनगरला जायचं आहे तिकडं का नाही मित्रांनो?
होय
गेलं पाहिजे का नाही सांगा? सणावाराला गेलं पाहिजे, बहिणी जपल्या पाहिजे त्या.
होय होय.
बहिणीची किंमत त्यालाच कळते बघा, ज्याला खरंच सख्खी बहीण नाही त्याला बहिणीची किंमत कळते.
सख्खी बहीण नाही त्याला. हा.
असं काही नसतं, ज्याला बहीण आहे त्याला बी आहे बहिणीची किंमत. आमच्या भावासनी बी आहे.
नाही
परिस्थितीचं काहीच नाही सोडा तुम्ही, द्याय घ्यायचं आम्ही म्हणत नाही, पण प्रेम तेवढंच असावं. भावानं विचारायला पाहिजे तू कधी येणार. आता मला भाऊनी रक्षाबंधनच्या अगोदरच आठ दिवस विचारलेलं, ताई तू कधी येणार आहे म्हणून. मग प्रॉब्लेम मुळे माझं पुढं झालं, परत आली, पण परत पण केलंच की फोन कधी येणार आहे कधी येणार आहे म्हणून.
पाया पडल्या का कोण कुणाच्या ह्यात आता?
हा पाया नाही, पाया पायापाशी काय असतंय, हा ह्यालाच किती महत्व आहे.
अगं पडायचं आहे अजून, चालू आहे आमचा प्रोग्राम. मग काय तिला काय वाटतं पायाच पडावं, मान घ्यावं.
पायापाशी काय असतंय तुम्ही उगा. हा उगा हा म्हणजे भांडणं लावायचं काम नाही फक्त.
हा तो म्हण मारते नुसती.
हा म्हणजे मी रुसावतो
माझ्या तसलं ह्याच्यात तुम्ही करू शकता, तुम्ही पाया पडायच त्यांच्या, तुम्ही बारकी बहीण आहे.
मी पडायचं का म्हणलं भाऊंना म्हणतो काय पाया कोणी पडायचं.
त्यांना कशी म्हणेन,
हा मी पडीन की.
नाही
जत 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 मान मिळायला पाहिजे.
हा तसं आहे मी हा नाही पडते, बोलायच्या
अहो काय जबरदस्ती मान देते ती मी.
बर बर
नादात राहिलं.
हा आशीर्वाद द्या बहिणी, चांगलं होऊ द्या, लेकरं बाळ शिकवा,
भांडते बघ की कशी. आशीर्वाद उदी बायचं माझ्या चांगलं.
हा
मग काय
चांगलं सुख लागू द्या
हा
मग काय
आणि असंच आनंदी आयुष्य जगा. नवरा बायकोच गुन्ह्या गोविंदानं नांदा.
मग काय काय रोज राहा तुला बांधली का नाही?
तुम्ही पण बांधली की मामीनी, काय एक मामीनी बांधली, एक शाळेत.
ह्याला बिन सख्खी बहीण नाही बघा, काय करायचंय.
हा ह्याला पण बहीण, आता ह्यांना पण ह्यांची पण पुढे तीच गत आहे.
हा याला बिन सख्खी बहीण नाही, दोघं जायची.
हा हा
अजून एक पोरगा आहे बघा, त्याला आणलं नाही, ती माझ्या बिहा बिहान आलं नाही बघा ते.
नाही नाही त्याला आता समजायला लागलंय आणि त्यात त्याची परीक्षा पण असल्यामुळे त्यानं आला नाही, नाहीतर अगोदर घाबरायचा.
<laughs> लय बेती ती मला हे
आता भ्याय लागला होता, पण आता त्याला कळतंय मामा दंगा मस्ती केल्यावर मारतय म्हणून ती आता शांत झालाय, पण परीक्षा असल्यामुळे आला नाही.
नुसतं असं डोळा वटून दम जर बघ दिला तरी बेती ती.
दम द्या पर माया लावा, त्या दमात बी प्रेम पाहिजे.
मग काय असतंय का नाही?
ते पोरासनी वाटतंय ना मामा कावतोय, मामा लय कडू आहे.
रोज माया करतो ना मी तुझी. हा हो काय लागा पुरगी बिरगी असता किती लागला असता लागा, जरा मोठ्यानं बोल की.
आले मोठ्यानं बोल. हा म्हण.
हा किती वेळ आहे?
पहिली.
शाबास. आमची पोर आमची पोर बघा निवांत बसली ते मोबाईल.
तू कितवीला आहे? तू कितवीला आहे म्हणा?
आज रविवार असल्यामुळे सुट्टी सगळ्यांनाच.
ती वाणी नाही वाणी वाणी नाही वाणी नाही तिला बोला येत नाही.
हा
पहिली मान. हा उभा राहा उभा राहा उभा राहा.
बोलते की बोलते की चांगली बोलते.
मी पहिलीला आहे मान.
मी पहिलीला आहे.
मोठ्यान मान नीट हात बांधून
मी
कसं भारी
मी
पिलेला आहे.
बोलावताय.
तिकडे कॅमेऱ्यात बघून मान.
पहिलीला आहे. मी पहिलीला आहे.
मोठ हा छान बोलते.
मी पहिलीला आहे. हा गुडल्या तो मान अनुराधा सर. हा उभा राहून म्हणाय त्या कॅमेऱ्यात बघून.
मी पहिलीला आहे.
हा तो उठून मग तू कितवीला आहे?
मी चौथीला आहे.
हा हा <laughs> सगळ्यात भारी पोरगी बघा हे, जसं म्हण म्हण
हा आवाज मोठा आहे.
बरोबर आहे ना?
हम्म.
लेकरांचं कसं असतंय, आणू तर कोणाकडे येतच नाही.
आणच नाही. तर दोस्तांनो, असं झालंय आमचं रक्षाबंधन. म्हणजे रक्षाबंधन होऊन गेलं, परत श्रावण महिन्यात आली आहे. उशीर झाला तिला यायला, तरी पण काय अडचण नाही, आली, बरं वाटलं, समाधान वाटलं माझ्या पण मनाला.
मला पण भारी वाटलं बघा.
हां,
आता दीपावलीपर्यंत नो टेन्शन भावाचं.
मग काय आता आता
म्हणजे भाऊचं टेन्शन आहे म्हणा की.
मग वर रक्षाबंधनला जायचं जायचं वड नाही करणार.
तर मित्रांनो, भेटू आता पुढच्या वेळेला नेक्स्ट व्हिडिओ.
बाय सगळ्यांना.
Bye bye.